आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशभरात तिरंगा यात्रा काढण्यात येत आहे. राजस्थानच्या जोधपूर इथं केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांच्या नेतृत्वाखाली आज तिरंगा यात्रा काढली होती. यात्रेत सहभागी झालेल्या नागरिकांनी एक देश एक धडकन अशा घोषणा दिल्या. भारतीय सशस्त्र दलांच्या शौर्य आणि पराक्रमाचा सन्मान करण्यासाठी हिमाचल प्रदेशातल्या पांगी परिसरात तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं. यात देखील मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले. कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारे भाजपचे मंत्री विजय शहा यांच्याविरोधातल्या एफआयआरची चौकशी करण्यासाठी भारतीय पोलीस सेवेतल्या 3 वरिष्ठ सदस्यांचं विशेष तपास पथक स्थापन करायचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज दिले. उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत हे पथक स्थापन करावं. या पथकातले अधिकारी मध्य प्रदेशातले नसावेत, तसंच यापैकी एक अधिकारी महिला असावी, असे निर्देशही न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन कोटेश्वर यांनी पीठाला दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत 2047 उद्दिष्ट पूर्ततेसाठी डिजिटल सार्वजनिक खरेदी व्यासपीठ सरकारी ई मार्केटप्लेस हे एक महत्त्वाचं इंजिन आहे, असं मत केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी एका इंग्रजी वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेल्या लेखात नमूद केलं आहे. सरकारी ई मार्केटप्लेसमुळे भ्रष्टाचार निर्मूलन झालं आहे, तसंच लहान शहरांमधील विशेष करून वंचित आणि मागास घटकांना सक्षम केलं आहे. करदात्यांच्या पैशांची मोठ्या प्रमाणात बचत केल्याचंही गोयल यांनी सांगितलं. राज्य शासनाच्या 100 दिवस प्रशासकीय सुधारणा आराखड्याअंतर्गत चंद्रपूर जिल्हा माहिती कार्यालयाचं नूतनीकरण करण्यात आलं असून जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांच्या हस्ते आज कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी गौडा यांनी कार्यालयाची पाहणी केली, तसंच लोकराज्य वाचन कक्षात विद्यार्थ्यांशी संवाद साधला. जिल्हा माहिती कार्यालयात आता अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र कक्ष, प्रत्येक कक्षावर नामफलक, अभ्यागतांसाठी प्रतीक्षालयाची निर्मिती, तसंच कार्यालयाच्या दर्शनी भागात पत्रकारांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती, लोकसेवा हक्क कायदा आणि माहिती अधिकार कायद्याची माहिती लावण्यात आली आहे. बाजारात किंवा इतर व्यक्तींद्वारे महाशक्ती RRHTBT किंवा BG3 इत्यादी नावानं बियाणे वर्धा जिल्ह्यामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा नावानं कोणत्याही अनाधिकृत कंपनीचे किंवा इतर प्रतिनिधीद्वारे मिळणारे बियाणे पेरणीसाठी खरेदी करू नये, असं आवाहन वर्धा कृषी विभागातर्फे करण्यात आलं आहे. बियाणे खरेदी करताना अधिकृत परवाना असणाऱ्या कृषी सेवा केंद्रातून बियाणे खरेदी करावे, असा सल्ला देखील देण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.